नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण RPF म्हणजे रेल्वे कॉन्स्टेबल भरती 2024 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. रेल्वे पोलीस कॉन्स्टेबल यामध्ये जवळपास 12,000 प्लस जागेची भरती येणार आहे आणि याबाबतचे बरेचसे व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी यूट्यूबवर पाहिलेले असेल. तर ही भरती प्रक्रिया जानेवारी महिन्यापासून होणार असून फरवरीमध्ये तुमची एक्झाम सुरू होणार आहे. अशा बाबतची माहिती तुम्हाला त्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं असेल किंवा तुम्ही जे PDF पाहिलेली असेल त्यामध्ये पण असं सांगण्यात आलेलं असेल. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, भरतीची सध्या कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. ही जी PDF तुम्ही पाहताय तर मित्रांनो, ही जी PDF आहे हे मार्च 2023 पासून फिरत आहे आणि तेव्हापासून तर आतापर्यंत कोणतीच RPFची भरती आलेली नाही आहे. ठीक आहे, आणि कुठल्याही प्रकारचं अपडेट जे आहे हे अजून साईटवर आलेलं नाही आहे किंवा रेल्वेच्या मार्फत प्रसिद्ध केलेलं नाही आहे. तर हे जे PDF तुम्ही पाहताय हे सर्व पूर्णपणे फेक आहे, यावर कोणताही विश्वास ठेवू नका. भरतीबाबत सध्या कुठलीही तारीख आलेली नाही आहे, कोणतीही डेट आलेली नाही आहे. तर हे PDF तयार कशी काय होते? आजकाल जे जे मोठे यूट्यूब चॅनल जे असतात ते स्वतःची वेबसाईट तयार करतात आणि स्वतःची वेबसाईटवरच अशा प्रकारची PDF तयार करून तुम्हाला ते माहिती सांगतात. ठीक आहे, आणि कारण याचंच की त्यांना त्या ठिकाणी व्ह्यू आले पाहिजे, त्यांचे वेबसाईटचे एंगेजमेंट वाढले पाहिजे, म्हणून हे तुम्हाला कशी तरी खोटी नाटी माहिती तयार करून स्वतःच तयार करतात. जुनी जी PDF असते त्यांचा आधार घेऊन फक्त डेट चेंज करतात, बाकी सर्व माहिती तशीच्या तशीच ठेवतात आणि तुमच्यापर्यंत भरती आलेली आहे असं जाहीर करतात. पुढच्या महिन्यात अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, त्या महिन्यात आली नाही तर आणखी महिन्यात शेवटी शेवटी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगतात की पुढच्या महिन्यात भरतीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, एक यूट्यूब चॅनल तर असं आहे, तर 2 महिन्यानंतर तो RPFचे व्हिडिओ तयार करतो आणि भरतीला सुरुवात होणार आहे, भरतीला सुरुवात होणार आहे, भरतीला सुरुवात होणार आहे असं सांगत असतो. पण तर लक्षात ठेवायचं, सध्या तरी भरतीची कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. ऑफिशियली जे साईट असते मित्रांनो रेल्वेची, त्यावर तुम्ही चेक करत राहायचं, अशा प्रकारची कुठलीही अपडेट रेल्वेच्या मार्फत प्रसिद्ध केलेली नाही आहे. ठीक आहे, तर ही PDF बघा कशा प्रकारची आहेत आणि सध्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहे, व्हायरल होत आहे. बघा मित्रांनो, RPF recruitment 2024, तर अशा प्रकारची PDF हे तुम्हाला पाहायला मिळत असेल. तर लक्षात ठेवायचं, हे जे PDF आहे हे काही जे वेबसाईटवाले असतात, फेक वेबसाईटवाले किंवा फेक यूट्यूबवाले खोटी नाटी माहिती सांगून आपला व्ह्यूज वाढवण्यासाठी, आपले वेबसाईटचं एंगेजमेंट वाढवण्यासाठी हे तयार करतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रेल्वे प्रोडक्शन फोर्स 12,446 जागा, पात्रता 10वी पास. ठीक आहे, आणि या ठिकाणी जागा आपण जाहीर केलेली आहे कॉन्स्टेबलच्या 9,000 आणि सब इन्स्पेक्टरच्या 3,000. ठीक आहे, आणि अशा प्रकारची PDF मित्रांनो तुम्ही पाहिलेली असेलच.
या ठिकाणी वयोमर्यादा आपण तुम्हाला सांगितलेली आहे 1 जुलै 2024नुसार. ठीक आहे, 1 जुलै 2024नुसार यांनी वयोमर्यादा अंदाजे कशी तरी टाकलेली आहे. जाहिरात जर जानेवारीमध्ये यायची असेल तर तुमची वयोमर्यादा ही जुलै 2024मध्ये कशा प्रकारे घेईल याचं पण विद्यार्थी विचार करत नाही, एडिट करणारे विचार करत नाही. आपली काहीतरी 1 जुलै 2024नुसार टाकून दिलेली आहे 18 ते 25, ठीक आहे, 20 ते 25 कशी तरी खोटी नाटी फेक वयोमर्यादा टाकून दिलेली आहे. तर फक्त हे जे आहे मित्रांनो हाईट वगैरे हे सारखंच असते. काही दिलेली आहे 100 रुपये आणि SC ST EWS x सर्व्हिसमॅनला exam शुल्क माफ आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो संपूर्ण या ठिकाणी दाखवलेली आहे 4 पेजची PDF आहे. तर जेव्हा केव्हा RPFची जाहिरात येईल फक्त 4 पेजची PDF येत नसते मित्रांनो, PDF हे 15 ते 20 पेजची असते. यामध्ये खूप मोठ्या मोठ्या इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिलेलं असते. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण PDF दाखवलेली आहे. ही जी PDF आहे हे मोठ्या प्रमाणात फॉरवर्ड होत आहे, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचत आहे आणि विद्यार्थीला असं वाटत आहे की जानेवारी 2024मध्ये जाहिरात येईल. तर मित्रांनो हे PDF जे आहे संपूर्ण फेक आहे, कोणत्या तरी जनरल वेबसाईटवाल्याने तयार केलेली आहे, कोणत्या तरी यूट्यूबवाल्याने तयार केलेली आहे आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. कारण फक्त की त्यांचं एंगेजमेंट वाढलं पाहिजे, त्यांचे व्ह्यूज वाढले पाहिजे. तर मित्रांनो एवढं लक्षात ठेवायचं, जाहिरात आली त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर नोटिफिकेशन जारी केल्या जाते. 15-20 दिवस अगोदर नोटिफिकेशन येत नाही, नोटिफिकेशन जाहिरातीच्या 2-3 दिवस अगोदर प्रकाशित केले जाते. म्हणजे जाहिरात जर पुढच्या महिन्यात येत असेल 10 तारखेला तर त्यांच्या साईटवर 8 किंवा 9 तारखेला प्रकाशित केले जाते. एक महिना अगोदर ते नोटिफिकेशन देत नाही किंवा जाहीर करत नाही की आम्ही एवढ्या पदाची जाहिरात काढणार आहोत. तर जाहिरात आली त्याचं अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. जेव्हा केव्हा जाहिरात येईल, अर्ज भरायला सुरुवात होईल, ते संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर प्राप्त केल्या जाईल. तर अशा प्रकारच्या फेक अपडेटला तुम्ही बळी पडू नका. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.